आणि पहिल्याच वर्षी आमचे दोन मुलं अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस हजार रुपये स्कॉलरशिपसाठी पात्र झाले. त्या मुलांच्या घरच्याच्या त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून एक कुठंतरी समाधान वाटलं आणि म्हणून मी त्या वर्षीपासून या मुलांना एकत्र रोज रात्री बोलून मोफत ज्ञानदान करण्याचं काम सुरू केलं आणि त्याच माध्यमातून आजपर्यंत जवळपास वीस पंचवीस लाख रुपये स्कॉलरशिप या मुलांना आपल्या रात्रशाळेतून भेटली.
या विद्यार्थ्यांचे बहुतांश पालक काय करतात?
सर्व शेतकरी आहेत किंवा ऊसतोड आहेत आणि या रात्रशाळेमध्ये जवळपास आज नऊ दहा गावची मुलं.
आपल्याला आदिनाथ सरकडं क्लाससाठी जायचं आहे आणि त्यांची शाळा सुटल्यानंतर लगेच रात्र शाळेला येण्याची तयारी असते.
शिकवतात इथं रात्र शाळेमध्ये सर?
अपूर्णांकाची बेरीज, गुणाकार, भागाकार.
हम्म. अजून?
अजून वर्ग, पाढे, घन पाठ करायचे सांगतात तीसपर्यंत.
हम्म. शिकवलेलं समजतं तुला?
हो.
बरं. नमस्कार, मी दादासाहेब स्टोरी डॉट कॉमच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज मी आहे पाथर्डी तालुक्यातील भगवानगडाच्या पायथ्याशी असणारं प्राचीन आणि ज्याचा ऐतिहासिक असा इतिहास आहे त्या नांदूर निंबादैत्य गावामध्ये. या गावचा इतिहास असा आहे, आख्यायिका अशी आहे की या गावामध्ये हनुमानाचं मंदिर नाही किंवा हनुमान या नावानं कुठल्याही व्यक्तीचं नाव या गावामध्ये नसतं. नांदूर निंबादैत्य या गावाची आख्यायिका आहे. या ठिकाणी मोठी यात्रा भरते. या ठिकाणी राक्षसी कुळातला दैत्य असूनसुद्धा येथे दैत्याची पूजा केली जाते, असे या गावाची आख्यायिका आहे आणि या गावामध्ये आज मी उभा आहे. आपल्या पाठीमागं आपण पाहू शकता की या ठिकाणी तुम्हाला लहान लहान मुलं दिसत असतील कॅमेऱ्याच्या माध्यमातून आणि ही लहान मुलं निश्चितच या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी आहेत हे पण आपल्याला कळतं आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला याची पार्श्वभूमी सांगतो. जिल्हा परिषद शाळा असतील किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळा असतील, या शाळेमध्ये विद्यार्थी शिकत असतात. अलीकडच्या काळामध्ये पालक आपल्या विद्यार्थ्यांना गुणात्मक शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक अशा पद्धतीचं विकासात्मक शिक्षण मिळावं या दृष्टीने या ठिकाणी चांगल्या माध्यमाच्या शाळेकडे त्यांचा ओढा असतो. परंतु आपण आश्रमशाळा ऐकल्या आहेत, जिल्हा परिषद शाळा ऐकल्या आहेत, साखर शाळा ऐकलेल्या आहेत, परंतु रात्रशाळा हा एक प्रयोग या ठिकाणी या नांदूर निंबादैत्य गावामध्ये एक शिक्षक आहेत आदिनाथ दहिफळे, ते या ठिकाणी रात्रशाळा चालवत आहेत आणि ती नेमकं रात्रशाळा कशी चालू असते, या रात्रशाळेमध्ये विद्यार्थ्यांना कुठलं शिक्षण दिलं जातं, त्यांचा बौद्धिक विकास कसा साधला जातो, या सगळ्या गोष्टीवर बोलण्यासाठी आज आपल्याबरोबर आदिनाथ दहिफळे आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, ही रात्रशाळा हा जो प्रयोग तुम्ही सुरू केला आहे हा किती वर्षापासून सुरू आहे आणि या रात्रशाळेच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना नेमकं काय शिक्षण देता?
साधारणतः सात वर्षापासून हा प्रयोग चालू आहे. या रात्रशाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवण्यापेक्षा फक्त गावातील मुलं, आपण जे म्हणतो बेसिक फाउंडेशन जे, तर पूर्ण पहिली ते आठवी मुलं या ठिकाणी शिकतात. स सर्वप्रथम मी एक दहा पंधरा मुलं एकत्र करून आपल्या ग्रामीण भागातील मुलं शिकली पाहिजेत म्हणून एक त्यांना जवळ रोज रात्री एकत्र एका जागेवर बोलून शिकवत होतो. परंतु त्याचा रिझल्ट एक कुठंतरी एका तालुक्यात, जिल्ह्यात चांगला लागत गेला आणि दिसून आला की मुलामध्ये गुणवत्ता या ठिकाणी वाढत आहे.
या त्यांच्या गुणवत्तेच्या आधारे आज जवळपास एकशे वीस एकशे तीस मुलं या ठिकाणी रोज रात्री सहा ते दहा विनामूल्य एकही रुपया फीज न घेता शिक्षण घेतात आणि या माध्यमातून आजपर्यंत जवळपास वीस ते पंचवीस लाख स्कॉलरशिप या रात्रशाळेतील मुलांना मिळवली आहे. याचाच समाधान भेटत गेलं आणि म्हणून हा उपक्रम आज माझा चालू आहे.
अ, तुम्ही आता सांगताना उल्लेख केला की या विद्यार्थ्यांना या ठिकाणी वीस ते पंचवीस लाख रुपये स्कॉलरशिप मिळाली, शिष्यवृत्ती मिळाली. ही शिष्यवृत्ती नेमकं त्यांना कुठल्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून प्राप्त झाली आणि या विद्यार्थ्यांचे अ, जे पाल्य अ, म्हणजे जे पालक आहेत ते नेमकं काय व्यवसाय करतात आणि अ, एवढ्या आणि कोणत्या कोणत्या गावावरून हे विद्यार्थी इथं शि रात्र शाळेला शिकण्यासाठी येतात?
शंभर टक्के मुलं शेतकऱ्याची किंवा ऊसतोड मजुराची आहेत आणि एक आठवीला nmms म्हणून केंद्र सरकारची परीक्षा आहे. खरं तर सुरू करताना टार्गेटच ते होतं की त्या परीक्षेमध्ये माझ्या ग्रामीण भागातील मुलं बसले पाहिजेत. त्यामुळे मी एक चार पाच मुलांना सुरू एक जवळ घेऊन हा उपक्रम सुरू केला. तर त्यांना त्या परीक्षेचं ज्ञान देण्याचं सुरू केलं आणि पहिल्याच वर्षी आमचे दोन मुलं अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस हजार रुपये स्कॉलरशिपसाठी पात्र झाले. त्या मुलांच्या घरच्याच्या त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून एक कुठंतरी समाधान वाटलं आणि म्हणून मी त्या वर्षीपासून या मुलांना एकत्र रोज रात्री बोलून मोफत ज्ञानदान करण्याचं काम सुरू केलं आणि त्याच माध्यमातून आजपर्यंत जवळपास वीस पंचवीस लाख रुपये स्कॉलरशिप या मुलांना आपल्या रात्रशाळेतून भेटली.
या विद्यार्थ्यांचे बहुतांश पालक काय करतात?
सर्व शेतकरी आहेत किंवा ऊसतोड आहेत आणि या रात्रशाळेमध्ये जवळपास आज नऊ दहा गावची मुलं पूर्णपणे विनाशुल्क एकही रुपया फीज न घेता मोफत शिक्षण घेत आहेत. यामध्ये कोरडगाव असेल, कोळसंगवी असेल, मुखेकरवाडी असेल, दैत्यनांदूर असेल, कोनशी असेल, सोनशी असेल, हे सर्व मुलं यांचे पालक या ठिकाणी मुलं घेऊन येतात आणि रात्री साडेनऊ दहा वाजता ज्या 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 मुलांना शक्य आहे ते मुलं ते आईवडील घेऊन जातात. बाकी सर्व काही मुलं या ठिकाणी माझ्यापाशीच झोपण्यासाठी असतात.
अ, प्रश्न असा पडतो की आता अ, अलीकडच्या या एकविसाव्या शतकामध्ये हल्ली पालकांचा ओढा इंग्रजी माध्यमांच्या शाळेकडे आहे, कारण इंग्रजी माध्यमामध्ये अ, जिल्हा परिषदच्या अ, तुलनेमध्ये चांगलं शिक्षण मिळतं असा स- पालकांचा समज झाला आहे. तर हे विद्यार्थी नेमकं कुठल्या माध्यमात शिकतात आणि अ, तुम्हाला ते विद्यार्थी कशा पद्धतीनं प्रतिसाद देतात?
खरं तर <clears throat> माध्यमाचा विषय माझ्या डोक्यातच नाही पहिल्यापासून. माझ्या डोक्यात फक्त हाच प्लॅनिंग आहे की माझ्या मुलांचं बेसिक स्ट्रक्चर जे ते या वयामध्ये क्लिअर झालं पाहिजे. ते मराठी माध्यम असेल, इंग्लिश माध्यम असेल, जर या वयामध्ये मुलांना शिक्षणाची आवड निर्माण झाली आणि त्यांच्यामध्ये गुणवत्ता निर्माण झाली तर उद्या भविष्यात ते कोणत्याही माध्यमाचा सामना करू शकतात. हाच हेतू मनासमोर ठेवून या लहान वयात त्यांना आपण योग्य ते मार्गदर्शन केल्यास भविष्यात हे यांचा मार्ग स्वतः निवडतील, हा एकमेव उद्देश घेऊन ह्या रात्र ही रात्रशाळा चालू आहे.
अ, ह्या विद्यार्थ्यांना तुम्ही कोणत्या कोणत्या विषयाचं ज्ञान देत आहात आणि कोणते कोणते विषय या रात्र शाळेमध्ये शिकवले जातात?
खरं तर सर या ठिकाणी सामुदायिक शिक्षण म्हटलं तरी चालेल. आपण जसं शाळेमध्ये पाहतो की आठवीच्या मुलांना पाचवीचं सहावीचं शिकवलं जाऊ शकत नाही. प्रत्येक वर्गामध्ये दोन तीन चार मुलं गुणवंत असतात, बाकीचे मुलं फक्त शाळेत जातात, बसतात, नाही समजलं तर निघून येतात. परंतु या ठिकाणी मी एक थोडा वेगळा प्रयोग राबवलेला आहे.
माझे काही तिसरीचे मुलं आठवीमध्ये बसत आहेत की त्यांच्यामध्ये ती कॅप्चर क्षमता आहे, आणि काही आठवीचे मुलं असे की तिसरीमध्ये चौथीमध्ये बसतात, त्यांना त्यांच्या गुणवत्तेनुसार मी बसवून फक्त मला त्यांच्यामधली जी बेसिक जागरूकता आहे किंवा आम्ही शाळेमध्ये गुणवंत नाहीत, आमच्यामध्ये काही कमतरता आहेत, ही हा जो त्यांच्यामध्ये मनामध्ये भीती आहे ती भीती दूर करण्याचा प्रथम प्रयत्न असतो. तो इंग्रजी असेल, गणित असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, मराठी असेल, प्रत्येक विषय मी त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो. फक्त स्वप्न हेच आहे की यांचं बेसिक फाउंडेशन हे क्लिअर झालं पाहिजे.
अ, तुम्ही पाहताय की अ, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून ज्या एक्झाम्स होतात, ज्या परीक्षा होतात, म्हणजे ते ब- जे <coughs> व- बालवयोगटापासून मग शिष्यवृत्ती परीक्षा असेल, त्याच्यानंतर तुमच्या पोठं पुढे गेल्यानंतर अ, दहावी बारावीच्या जा- अ, परीक्षा झाल्याच्यानंतर, बोर्डाच्या परीक्षा झाल्यानंतर पुन्हा एकदा अ, स्पर्धा परीक्षा असतात. या स्पर्धा परीक्षेची तयारी या रात्र शाळेच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांकडून तुम्ही करून घेत आहात का आणि त्यांना कशा पद्धतीने ट्रीट करतात तुम्ही?
नक्कीच स्वप्नच ते की माझे या परिसरातले माझ्या गावातील मुलं भविष्यात खूप मोठे अधिकारी झाले पाहिजेत. आज शासकीय स्तरावर, शालेय स्तरावर ज्या पाचवी स्कॉलरशिप असेल, आठवी स्कॉलरशिप असेल, जी nmms परीक्षा आहे, या परीक्षा यासाठी घेतल्या जातात घेतल्या जातात की मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणूनच मी बेसिक मुलांचं जे स्पर्धा परीक्षा ज्ञान आहे ते आत्तापासूनच त्यांना देण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून भविष्यात त्यांना अडचण येऊ नये. भविष्यात या परिसरामध्ये जसं आपण म्हणतो की पाथर्डी शेवगाव तालुक्यामध्ये पोलीस खातं जर पाहिलं तर सगळ्यात जास्त महाराष्ट्रात प्रमाण पाथर्डी शेवगाव तालुक्याचं आहे. मला फक्त पोलीस खात्यामध्ये न ठेवता हे पुढच्या M P S C U P S C परीक्षेत माझ्या या परिसरातले विद्यार्थी गेले पाहिजेत हे स्वप्न घेऊन मी मी हा छोटासा उपक्रम चालवत आहे.
अ, मला एक सांगा, तुम्ही या विद्यार्थ्यांना शिकत आहात, तुम्ही आता उल्लेख केला की विनामूल्य, मग काही एन जी ओ किंवा सामाजिक संस्था तुम्हाला यासाठी काही मदत करतात का किंवा तसं काही आव्हान तुम्ही करणार आहात का?
शक्यतो सर मी जर मदतीची अपेक्षा केली असती तर आजपर्यंत मी गेल्या सात वर्ष कुणालाही मदत मागितली असती, कुणालाही माझं कार्य सांगितलं असतं. पण मदत घेणे हा माझा हेतूच नाही, कारण शिक्षण देण्यासाठी मला नाही वाटत की खूप काही सारा खर्च आहे. या ठिकाणी मुलं सध्याच्या मोबाईलच्या युगामध्ये मोबाईल, टी व्ही पाहत ते घरी बसत आहेत आणि त्यामुळं ते शिक्षणापासून दूर होत आहेत. स्वप्न एवढंच आहे, फक्त त्यांना मोबाईल आणि टी व्हीच्या आहारी न जाता ते या शिक्षणाच्या प्रवाहात राहिले पाहिजेत. म्हणून माझं गाव, माझा मित्रपरिवार आणि कुठंतरी एक थोडेफार बाहेरचे मार्गदर्शक वर्ग यांच्याकडून जर शालेय साहित्याची मुलांना मदत झाली तर तीच कधीमध्ये अपेक्षा असते. आणि या ठिकाणी सात वर्षात तसं काही कमी पडलं नाही. भरपूर जणांनी वाढदिवस टाळून या ठिकाणी मुलाला वही, पॅन, पेन, स्कूल बॅग साहित्य देत गेले, त्यामुळं मुलांचा आनंद या ठिकाणी येण्याचा वाढत गेला आणि नक्कीच त्या माध्यमातून जरी म्हटलं तर जमन या ठिकाणी मुलं येत आहेत आणि खरं तर ते त्यांच्या भविष्यासाठी शिक्षण घेत आहेत.
तुम्ही काय स्वप्न बाळगलेलं आहे? तुम्ही या गावातील आहात, तुम्ही स्वतःचं करिअर म्हणजे तुम्ही स्वतः काय करतात, तुम्ही व्यवसायाने एक शिक्षक आहात आणि तुम्ही नेमकं काय या गावाप्रती, या विद्यार्थ्याप्रती स्वप्न पाहिलं आहे आणि तुम्हाला नेमकं काय अचिव्हमेंट करायची?
खरं तर दोन हजार तेरा चौदा साली सर मी डी एड पात्र झालो. शिक्षक होण्याचं स्वप्न होतं, परंतु या बाहेरच्या समाजामधील परिस्थिती आणि नोकरीची झालेली समस्या याचा विचार करून आपल्याला शिक्षक तर व्हायचं आहे. शिक्षक होणंही शक्य नाही किंवा आपल्या आईवडील एवढेही श्रीमंत नाहीत की नोकरी लागण्यासाठी वीस पंचवीस तीस लाख कुठं भरू शकतात संस्थेवर. म्हणून आपल्याला शिक्षक तर व्हायचं आहे, मुलं घडवायचे आहेत, हा विचार मनामध्ये घेऊन आपण एक काम करू, जरी बाहेर शिक्षक नाही झालो तर गावातल्या मुलांना शिकवण्याचं काम करू आणि त्या माध्यमातून स्वतःला शिक्षक करू, हे स्वप्न सर्वप्रथम पाहिलं. आणि आज खरोखर अभिमान वाटतो की या गावामध्ये, या परिसरामध्ये प्रत्येक माणूस सर या नावाने हाका मारतो. फक्त या मुलांना मोफत ज्ञानदान केलं, यांना घडवण्याचं काम केलं. या माध्यमातून नक्कीच मी जेवढं शक्य होईल तेवढं करत राहणार, हे स्वप्न आहे.
आपल्याबरोबर या रात्र शाळेमध्ये शिकणारे काही विद्यार्थी आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की त्यांना कसं ज्ञान ते घेत आहेत, त्यांचे शिक्षक त्यांना काय शिकवत आहेत. बाळा, तुझं नाव काय आणि तुला तुझं नाव सांग आणि तू कितवीमध्ये शिकतो आणि तुला काय या रात्र शाळेमध्ये शिक्षण मिळतं?
माझं नाव मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो आणि माझं नाव हर्षविंद्र धायतडगे. आणि सर आहे ना, आम्हाला अपूर्णांकाच्या बेरजा, पूर्णांकाच्या बेरजा, पाढे पाठ, घन वर्ग ते अजून इतर अभ्यास खूप देतात, म्हणून मला खूप आनंद होतो.
तू कोणत्या गावाहून आला इथे रात्र शाळेला?
मी अहिल्यानगर.
नाही नाही, तुझं गावाचं नाव सांग ना.
नांदुर्डीमध्ये येतो.
हां, या गावातून आलास. म्हणजे किती वाजेपर्यंत अभ्यास करतो इथे तू?
मी सात.
सात वाजेपर्यंत. अच्छा, किमान रोज किती तास अभ्यास करतो?
मी तीन.
तीन तास अभ्यास करतो. कितवीला शिकतोय तू?
मी चौथी.
चौथीला शिकतोय. अजून काही विद्यार्थी आहे, तुझं नाव सांग आणि कितवीमध्ये शिकतोय तू?
माझं नाव आदित्य बाबासाहेब वाघ आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो.
हां, कोणत्या शाळेत शिकतोय?
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदुर्लीमध्ये ते या शाळेत शिकतो.
हां, सर काय शिकवताय तुम्हाला रात्र शाळेमध्ये?
सर आम्हाला आठवी एन एम एस परीक्षेचे शिकवतात, जसं की चक्रवाढ व्याज, सरळ व्याज, घन, पाढे, वर्ग, पन्नासपर्यंत वर्ग, पाढे शंभरपर्यंत पाठ आहेत आमचे.
हं, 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 हं. हे खाजगी ट्युशन तुम्ही लावलं नाही कुठे?
नाही, खाजगी ट्युशन नाही, मोफत शिकवतात सर आम्हाला.
सर शिकवतात. बरं बरं. सरांबद्दल काय सांगशील? चांगलं शिकवतात काय, कसं शिकवतात?
सर चांगलं शिकवतात व आम्हाला आनंद होतो की आमच्यासाठी हे सर आम्हाला शिकवतात चांगलं.
बरं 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 बरं. काय नाव आहे तुझं? कितवीला शिकतोय?
माझं नाव कृष्णा विकास देशमुख आणि मी इयत्ता नववीमध्ये शिकतो.
नववीमध्ये शिकतो. कोणत्या शाळेत जातोय?
कोरडगावमध्ये new English school Koradgaon.
New English school कोरडगावला जातो. काय शिकवतायत रात्र शाळेमध्ये सर?
सध्याला आम्हाला सर स्पर्धा परीक्षेचे जे असे बुद्धिमत्ता ते असे अवघड विषय आहेत ना ते शिकवतात.
हां हां, ते शिकवतात. काय व्हायचं आहे तुला?
कलेक्टर.
कलेक्टर व्हायचं आहे. अरे वा, छान स्वप्न आहे तुझं. तुझं नाव काय रे बाळा?
अनिकेत एकनाथ काकडे.
इकडं अनिकेत एकनाथ काकडे. कितवीला शिकतो?
मी इयत्ता नववीला शिकतो.
नववीला शिकतो. कोणत्या शाळेत जातो?
सिनेमध्ये ते माध्यमिक विद्यालय नांदूरमध्ये ते.
बरं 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 बरं. या रात्र शाळेमध्ये येऊन तू अभ्यास करतो, किती वेळ अभ्यास करतो? काय शिक्षण मिळतं तुम्हाला? काय काय शिकवलं जातं इथे?
दीड तास आजनाथ सरांचा क्लास होतो. त्याच्यानंतर जे शाळेत अभ्यास देते तो शाळेत अर्धा तास अभ्यास करतो.
हां,
मग नंतर सगळ् सगळ्यांसोबत जेवण करतो. तर जेवण झाल्यानंतर थोडाफार राहिलेला अभ्यास करतो आणि मग झोपतो.
बरं. हां, अच्छा.
तर
अजूनही काही बा विद्यार्थिनी आहेत, चिमुकल्या विद्यार्थिनी आहेत. काय बाळा नाव तुझं?
माझं नाव सिद्धी दत्तात्रय दहिफळे आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे.
हं. आणि इथं रात्र शाळेमध्ये कधीपासून अभ्यास करते तू? किती वर्षापासून?
दोन तीन वर्षापासून.
दोन तीन वर्षापासून करते. म्हणजे तू फार छोटी असेल पहिलीला, म्हणजे आता तीन वर्ष झाले ना तुला.
चौथी.
अं, काय शिकवतात सर?
सर इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार आणि घन वर्ग पाठ करायला सांगतात आणि पाढे पण पाठ करायला सांगतात.
अच्छा, आणि तू कोणत्या शाळेमध्ये जातेस?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदूर निंबाळकर.
तुमच्या शाळेतले शिक्षक असे शिकवतात का तुम्हाला?
हो.
शिकवतात. मग इथं तुमचा जास्त अभ्यास होतो का?
हो.
सर चांगलं शिकवतात का?
हा.
समजतं तुम्हाला?
हो.
अच्छा, जेवण कुठं करतेस तू?
जेवण घरी.
घरी करतेस. बरं बरं. तुझं नाव काय?
समीक्षा वैभव मगर.
अं, कोणत्या शाळेत जाते तू?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदूर
अं, इथं रात्र शाळेमध्ये कसा अभ्यास घेतात सर?
छान घेते.
छान घेतात. काय काय शिकवतात?
बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, घन, वर्ग ते पाठ करायला सांगतात.
हं. हां, पाठ करायला सांगतात. एखादा पाडा पाठ आहे का तुझ्या? कोणता पाडा येतो तुला?
तेवीसपर्यंत.
तेवीसपर्यंत येतो. मग वीसचा पाडा म्हणून दाखव बरं.
वीस एक वीस, वीस दोन चाळीस, वीस तीस साठ, वीस चौक ऐंशी, वीस पाच शंभर, वीस सहा एकशे वीस, वीस सात एकशे चाळीस, वीस आठ एकशे ऐंशी, वीस नऊ वीस नऊ एकशे ऐंशी, वीस दहा दोनशे दहा.
अरे वा, छान. तुझं नाव काय?
दोनशे. तेजस्वी दिलीप दहिफळे.
तू कितवीला आहेस?
इयत्ता पाचवी.
पाचवीला. काय शिकवतात इथं रात्र शाळेमध्ये सर?
अपूर्णांकाची बेरीज, गुणाकार, भागाकार.
हं. अजून?
अजून वर्ग, पाढे, घन पाठ करायचे सांगतात तीसपर्यंत.
हं. शिकवलेलं समजतं तुला?
हो.
बरं बरं. किती वर्षापासून रात्र शाळेमध्ये येते तू?
तीन.
तीन वर्ष झाले. अरे वा, छान. तुझं नाव काय?
सुहानी देवदास सोनवणे.
तू कितवीला जाते?
इयत्ता पाचवी.
पाचवीला. बरं बरं. छान वाटतं का रात्र शाळेमध्ये इथे येऊन?
हा.
हां, करमतं?
हा.
हं, जेवण वगैरे कुठे करता?
घरी.
घरीच करता. सर छान शिकवतात ना?
हा.
बरं. तुझं नाव काय?
मंजिरी प्रदीप दौंड.
दौंड. आणि कितवीला आहे तू शाळेत?
चौथी.
चौथीला आहे का? कोणत्या शाळेत जाते ते बाई?
जीप प्राथमिक शाळा नांदूर निंबाळकर.
बरं बरं. तुझ्या शिक्षकांचं नाव काय?
दौंड सर.
दौंड सर. बरं बरं बरं. एखादा पाडा माहिती आहे का तुला? कोणता?
बारा.
बाराचा? मन बोल.
बारीक बारा बारा चोवीस, बारा छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंच साठ, बारा सुख बहात्तर, बारा साती चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा आठ एकशे चार, बारा आठ एकशे चार, बारा दहा एकशे वीस.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काय व्हायचं तुला? तुला शिकून काय व्हायचं आहे मोठं?
मॅडम.
मॅडम व्हायचं आहे म्हणजे. बरं बरं. मग शिक्षक व्हायचं आहे तुला.
बरं बरं. सरांसारखं. तुझं नाव काय?
प्रतीक्षा विठ्ठल दौंड.
बरं बरं. कितवीला जाते शाळेत?
इयत्ता चौथी.
हे जर शिक्षक स दहिफळे सर शिकवतायत, तुम्हाला सगळं समजतं? तुम्हाला आनंद वाटतो इथे शिकल्याचा? अ, काय नाव तुमचं आणि ही रात्रशाळा किती वर्षापासून चालू आहे आणि या रात्रशाळेमध्ये चालवणारे जे शिक्षक आहेत आदिनाथ दहिफळे, हे विद्यार्थ्यांना कसं ज्ञानदानाचं काम करतात? काही फी वगैरे आकारली जाते का? किंवा त्यांच्याबद्दल तुमचं मत काय? किंवा ह्या तुमच्या सगळ्या अ, आसपासच्या ग्रामस्थांच्या जे काही पाल्य इथं शिकतात किंवा बाहेरहून आलेले हे मुलं रात्ररात्रभर इथं अभ्यास करतात, काय अ, तुमची भावना आहे?
नमस्कार सर, माझं नाव सुनील कुंडलिक दौंड. मी M B A finance and marketing complete केली. मी दहा वर्षापूर्वी एक I T कंपनीत कामाला होतो.
बरं.
कंपनी सोडली, सरनी आम्ही दोघांनी सामाजिक कार्य सुरू केलं. पण सर मी वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलं आणि सरांनी एका मुलं घडवायच्या इथे काम केलं.
हं.
त्यांचं महत्त्वाचं म्हणजे कॉन्ट्रीब्युशन काय की एक घर असतं, घरचं जेव्हा बेस पक्का होत नाही तेव्हा ते घर बिल्डिंग उभा राहू शकत नाही.
बरोबर.
त्याप्रकारे सर एकदम मुलांचा बेस एकदम परफेक्ट करते आणि त्याच्याबद्दल त्यांना कधी पण काही पण फंडिंग लागली, सपोज काही लागलं तर आम्ही त्याला मित्र कंपनी म्हणून त्यांना साथ देतो आणि ते काही अपेक्षित होत नाही. निस्वार्थपणे त्यांचं काम चालू आहे, कोणतेच रुपया न घेता. मुल जे पण ऊसतोड मुलं आहेत, आईवडील त्यांच्या मुलाला एकदम फ्री ऑफ कॉस्ट शिकव शिकवतात.
किती वर्ष झाली ही रात्रशाळा चालू आहे?
नियरली सात वर्ष झाले चालू.
सात वर्ष झाली.
हो, विनामूल्य शिक्षण चालू आहे.
आणि विनामूल्य शिक्षण देत आहे? अरे वा. आणि अ, हे जे मुलं आता अ, इथं शिक्षण घेत आहेत किंवा रात्रभर हे म- म्हणजे आता आपल्याकडे बहुतांश ऊसतोडणी कामगारांचा सगळा पट्टा आहे, तर ह्या मुलांना अ, रात्रभर इथं अभ्यासाला ठेवणं आणि आईवडिलांना कुठल्याही पद्धतीची काळजी नसणं, हे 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 ह्याबद्दल नेमकं म्हणजे अ, तुम्ही आईवडिलांच्या प्रतिक्रिया जर जाणून घेतल्या तर नेमकं गावकऱ्यांच्या भावना काय त्याच्याबद्दल?
बरोबर. गावकऱ्याचं म्हणणं सगळ्या सकारात्मक आहेत का की सर जे देते ते शिकवतात, म्हणजे एक दोन प्रकारचे, एक प्रॅक्टिकल आणि एक थेरॉटिकल नॉलेज असते.
हं. हं.
दोन्ही प्रकारचे मुलांना ज्ञान दिलं जातं आणि आईवडिलांना म्हणजे चांगलं वाटतं की आपले मुलं, म्हणजे माझ्या स्वतःची मुलगी समीक्षा नाव आहे तिचं, ती स्वतःसुद्धा क्लासला जाते, स येत असते, पण आज ती आली नाही.
हं. हं. हं.
त्या म्हणजे आम्हाला काळजी नाही अजिबात काही पण गोष्टीची. सरचं एकदम परफेक्ट काम चालू आहे.
बरं. नाही, पण हल्ली अलीकडच्या या प्रसारमाध्यमाच्या, सोशल मीडियाच्या, या फेसबुक, व्हॉट्सअप किंवा मोबाईलच्या आहारी अ, डिजिटलच्या जमान्यामध्ये सगळी मुलं हरवलेली आहेत आणि ह्या व्यसनापासून कुठेतरी दूर गेलं पाहिजे आणि शाळेचा अ, माध्य शाळेचं जे काही ज्ञानार्जनाचं काम आहे ते हे सर करतायत.
हो, बरोबर.
तर नेमकं काय वाटतं आजच्या पुढच्या पिढीला नेमकं काय तुम्ही संदेश?
सर नेमकी फक्त अभ्यास पण घेते, सोबत ते खेळ पण घेतात.
हं.
मोस्टली काय होतं की मुलं जे असतात ते सगळे मोबाईलमध्ये गुंतलेले आजकाल, पण जे मुलं इथं येतात, आम्ही मी हंड्रेड पर्सेंट शुअर सांगतो ते मुलं प्रॅक्टिकली पण त्यांना भरपूर नॉलेज आहे.
हं. हं.
करिक्युलर को करिक्युलर ॲक्टिव्हिटी असतात त्यामध्ये.
अच्छा.
हां, धन्यवाद.
ठीक आहे. अजूनही काही अ, ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी करू. काय सांगाल, हे यु- युवा शिक्षक इथे रात्र शाळा आहेत, सात वर्षापासून चालवत आहेत, काय भावना आहे मनामध्ये?
ही शाळा म्हणजे अशी आहे की रात्रीची शाळा.
हं.
आपण आजपर्यंत ज्या शाळा पाहिल्या, आश्रमशाळा असेल, अंधशाळा असेल आणि अनेक प्रकारच्या शाळा आहेत, पण ही एकमेव अशी शाळा आहे की या शाळेमध्ये जी शाळा पाच वाजता सुटते आणि ही लगेच भरते.
हं.
आणि ही शाळा भरल्यानंतर ज्यावेळेस आपली असणारी जी शाळा आहे, शाळेतून मुलं सुटतात आणि सुटल्यानंतर कुठंतरी भरकटत प जायचं, कुठंतरी फिरायला जायचं, अभ्यास न करता टी व्ही, मोबाईल काहीतरी ऐकत बसायचं. त्याच्यापेक्षा शाळा सुटल्यानंतर लगेच ह्या असणाऱ्या विद्यार्थ्याला एक ध्यास असतो की आपल्याला आदिनाथ सरकडं क्लाससाठी जायचं आहे आणि त्यांची शाळा सुटल्यानंतर लगेच रात्र शाळेला येण्याची तयारी असते. आणि ह्या रात्र शाळेला लांबून कोरडगाव, कोळसंगी, मुखेकरवाडी, सोनुशी, कोनुशी, नांदूर येथून विद्यार्थी येतात. आणि विद्यार्थी आल्यानंतर ते ज्यावेळेस रात्रीच्याला इकडे येतात त्यावेळेस त्यांचे जे पालक असतात त्या पालकांना कुठल्याही प्रकारची काळजी वाटत नाही की आपला मुलगा कुठं गेला असेल, काय करत असेल, कारण सर्व भरोसा असणारा हा आदिनाथ सर यांच्यावर सर्व पालकांचा आहे. म्हणून ते कुठल्याही प्रकारचा विचार न करता आपण आपले मुलं ते लगेच तयारीनं हे आदिनाथ सरकडे जाण्यासाठी तयार करतात.
अ, काय नाव तुझं?
जगदीश पोपट शेळके.
कितवीला आहे तू शाळेत?
आठवीला आहे.
कोणत्या गावून येतो इथे रात्री शाळेला?
कोरडगाववरून.
कोरडगाव. किती किलोमीटर अंतर आहे रे?
हो. इथून सात सहा सात असेल.
सहा सात किलोमीटर आहे.
हो.
तिथून कसा येतो तू इथे रात्र शाळेला अभ्यास करायला?
सर येतात आम आम्हाला इकडं बसून देते डंपर वगैरे आणि मग इथून सकाळी बसने जातो.
हम्म. बसने. मग तुमचा मुक्काम इथे असतो?
हो.
बरं बरं. काय रात्र शाळेमध्ये काय अभ्यास घेतला जातो, काय शिकवलं जातं?
रात्र शाळेमध्ये खूप चांगला अभ्यास घेतला जातो. आम्हाला बुद्धिमत्ता, एन एम एस परीक्षा याचा अभ्यास दिला जातो. इयत्ता पहिली ते सातवी आम्हाला अभ्यास म्हणजे काही कळत नव्हतं.
हम्म.
घरी असताना टी व्ही वगैरे मोबाईल याच्या पुढं जाऊन आम्हाला आम्ही बसायचो, पण इथं आल्यापासून पहिले चाचणी पेपरला वीस मार्क वीस मार्काच्या पेपरला पंध पंधराच्या पुढं जात नव्हते. आता पन्नास मार्काच्या चाचणी पेपरला एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस असे मार्क पडतात.
खाजगी कोचिंग का क्लासेस कुठे लावले का तू?
नाही.
नाही, इथं रात्र शाळेतच शिकतो.
हो.
आई वडील काय करतात तुझे?
आई वडील शेती.
शेती करतात. बरं, आता तुला शिकून काय व्हायचं आहे?
शिकून मेजर.
मेजर व्हायचं आहे आर्मीमध्ये?
हो.
भारतीय द सैन्य दलात जाय भरती व्हायचं आहे तुला?
हो.
छान छान, गुड. आपण पाहिलं तर या ठिकाणी आपण इथल्या नांदूर निंबादैत्य गावामधील अतिशय युवक, प्रामाणिक, कष्टाळू असणारे शिक्षक आदिनाथ दहिफळे या यांच्या माध्यमातून ही रात्रशाळा गेल्या सात वर्षापासून चालू आहे आणि या सात वर्षामध्ये त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम केलं आहे. ज्या शिष्यवृत्तीच्या परीक्षा असतील किंवा केंद्र सरकारच्या ज्या एन एम एम एस ज्या परीक्षा असतील त्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना जवळपास पंचवीस लाख रुपयेपर्यंतची स्कॉलरशिप मिळाली असल्याचं आदिनाथ दहिफळे हे सांगत आहेत.
अ, इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं म्हणजे या रात्रशाळेमध्ये सात वर्षापासून जवळपास नांदूर निंबादैत्य इथले सोनशी, कोणशी, मुकेकरवाडी आणि अन्य काही गावामध्ये जवळजवळ सात आठ गावामधून ज्या नांदूर निंबादैत्य गावापासून ज्या गावाचं अंतर क- साधारणपणे सात ते आठ किलोमीटर, पाच किलोमीटरच्या या अ, परिसरातून ही मुलं या ठिकाणी रात्र शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी येत आहेत. आपण समाजामध्ये पाहतो अलीकडे आता हल्लीच्या या काळामध्ये सध्या तरुण पिढी, विद्यार्थी, शाळकरी विद्यार्थी काही प्रमाणामध्ये या सोशल मीडियाच्या जगामध्ये, मोबाईलच्या जगामध्ये या ठिकाणी हरवलेले कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतात. परंतु अ, या विद्यार्थ्यावर या या सगळ्या व्यसनाचा कुठेतरी विपरीत परिणाम होऊ नये म्हणून ही रात्रशाळा ही विनामूल्य चालवत आहेत. विशेष म्हणजे कुठल्याही खाजगी कोचिंग क्लासेस या विद्यार्थ्यांना लावलेले नाहीत आणि या विद्यार्थ्यांचे जे पाल्य आहेत हे बहुतांश शेतकरी आणि ऊसतोड कामगार आहेत आणि म्हणून या ऊसतोडणी कामगारांच्या या या शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये कुठल्या तरी अधिकारी पदापर्यंत जाण्याचं स्वप्न उराशी बाळगणारा आदिनाथ दहिफळे हे शिक्षक या ठिकाणी रात्रशाळा सात वर्षापासून चालवत आहेत आणि यांना या रात्रशाळेच्या माध्यमातून या नांदूर निंबादैत्य गावाचं किंवा या अ, पाथर्डी तालुक्याचं नाव या ठिकाणी कुठेतरी महाराष्ट्राच्या पटलावर अ, आणण्याचं काम हे कुठेतरी आदिनाथ दहिफळे करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्टोरी डॉट कॉमसाठी दादासाहेब खेडकर, पाथर्डी, अहिल्यानगर.